नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. भारताचा शेजारी देश नेपाळ सध्या धुमसतोय. साधारणपणे गेल्या वर्षी या सुमारास बांगलादेशमध्ये जे घडलं तेच आत्ता नेपाळमध्ये घडतंय. कारणं वेगळी असली तरी जनतेचा असंतोष हा मुद्दा मात्र इथे सुद्धा सेम आहे. नेपाळमधला बोकाळलेला भ्रष्टाचार, प्रशासनातलं गैरव्यवस्थापन, राजकारण्यांच्या कुटुंबियांची चैनीची जीवनशैली आणि दुसरीकडे सामान्य नागरिकांचं कष्टप्रद जीवन, बेरोजगारी याला कंटाळून अखेर जनतेचा विस्फोट झाला. गेल्या काही दशकात जर पाहिलं तर भारताच्या शेजारचे अनेक जे देश आहेत ते असे धुमसताय. म्हणजे म्यानमारमधलं सैनिकी बंड असेल किंवा श्रीलंकेतलं आर्थिक संकट असेल, पाकिस्तानमधली जी परिस्थिती आहे ती तर आपण पाहतोच आहे, किंवा अफगाणिस्तानवर सुद्धा तालिबानांनी केलेला कब्जा असेल, बांगलादेशची अवस्था असेल आणि आता नेपाळ. पण या सगळ्या परिस्थितीमध्ये भारतातल्या काही लोकांना, जे विरोधक आहेत, जे डाव्या विचारसरणीचे आहेत, त्यांना दिवास्वप्न आता पडायला लागली आहेत की भारतात सुद्धा अशाच प्रकारचा जनतेचा उद्रेक होईल आणि सत्ता पालट होईल. अर्थात भारतावर याचा परिणाम होणारच आहे, पण तो कशा पद्धतीने होणार आहे, नेपाळमध्ये नेमकं असं काय घडलं की आता जनतेचा, तरुणाईचा तिथे उद्रेक झाला, हे सगळं आपण आजच्या भागातून समजून घेणार आहोत. आणि आज आपल्यासोबत आहे Shambhavi Thite. नमस्कार शांभवी.
नमस्कार.
आंतरराष्ट्रीय राजकारण हा तिचा अभ्यासाचा विषय आहे. मध्य आशिया, दक्षिण आशिया याविषयी तिचा बराच अभ्यास आहे. जेएनयूची ती विद्यार्थिनी आहे आणि आता नेपाळमधल्या या सगळ्या परिस्थितीवर तिने अतिशय उत्तम असा लेख लिहिलाय, तो सुद्धा आता चर्चेत आहे. आणि एकूणच या सगळ्या परिस्थितीवर आपण शांभवीकडून समजून घेणार आहोत. शांभवी, पहिला प्रश्न हाच विचारेल की नेपाळमध्ये सोशल मीडियावरची बंदी हे आता प्रमुख कारण जरी दिसत असलं तरी त्यामागे इतर बरीच कारणं आहेत आणि नेपाळमधली जी राजकीय अस्थिरता आहे ही बऱ्याच वर्षापासून आहे. पण आता नेमकं असं काय घडलं की तरुणाईचा तिथे उद्रेक झाला?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे तीन गोष्टी ह्या सगळ्या आंदोलनाला कारणीभूत आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे सोशल मीडियावरची बंदी. दुसरं म्हणजे तिथे के पी ओली सरकारच्या काळात जो डोकाळलाय तो म्हणजे भ्रष्टाचार. आणि तिसरी आणि महत्वाची गोष्ट म्हणजे नेपोटिझम. आता नेपोटिझम ही टर्म काही आपल्यासाठी नवीन नाही, बॉलिवूड मुळे ती अख्ख्या भारताला माहिती आहे. आणि इनफॅक्ट भारतामध्येच नेपोटिझम ही जी टर्म आहे ही पहिल्यांदा आली आणि त्यानंतर ती नेपाळच्या ह्या आंदोलनात उचलून धरली गेली. तर चार सप्टेंबरला के पी ओली सरकारद्वारे सव्वीस जी ऍप्स आहेत, प्रमुख ऍप्स, त्याच्यावरती बंदी घालण्यात आली. आता ह्या ऍप्समध्ये फेसबुक होतं, जे एक्स आहे आधीचं ट्विटर ते होतं, इंस्टाग्राम होतं, अशी जी महत्वाची ऍप्स आहेत जी ज्या ज्याचा संबंध डायरेक्ट जनरेशन झी किंवा जेन झी आपण ज्यांना म्हणतो त्यांच्याशी आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव ती ते दोन हजार बाराची ही जी पिढी आहे ही स्वतःला व्यक्त करण्यासाठी, ही स्वतःची ही स्वतःची मतं व्यक्त करण्यासाठी ह्या ऍपचा उपयोग करत असते. फेसबुकवरती व्यक्त होत असते, इंस्टाग्रामवरती व्यक्त होत असते. आपण आज काय खाल्लं इथपासून ते आपली राजकीय मतं, ही सगळी जी पिढी आहे ही या ऍप्सद्वारेच व्यक्त करते. त्यामुळे अचानक या ऍप्सवरती बंदी लावल्यामुळे एक ह्या पिढीमध्ये नाराजगी किंवा एक काय म्हणतात एक असंतोष होता जो अतिशय मोठ्या प्रमाणात एका टोकाला गेला. आता ह्यावरती ओली सरकारने असं म्हटलं की ही जी बंदी आहे ती ह्या कारणासाठी आहे की ह्या सगळ्या ऍप्सद्वारे, फेसबुकद्वारे असू दे, इंस्टाग्रामद्वारे असू दे, जी चुकीची माहिती आहे, जी खोटी माहिती आहे ती पसरवली जाते नेपाळमध्ये आणि ती कुठे ना कुठेतरी सरकार विरोधी वातावरण तयार करते. तर अर्थातच सोशल मीडियावरून खोटी माहिती सगळीचकडे पसरवली जाते, पण ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही सोशल मीडियाचे ऍप्सच बॅन करा. तर म्हणजे हे असं झालं की बोटाला काहीतरी जखम झाली आहे म्हणून पूर्ण हात कापण्यासारखं आहे. तर हा उद्रेक ह्या जेनझीच्या मनात होता आणि मग ह्याच्यानंतर त्याच सोशल मीडियावरती भ्रष्टाचाराचे मुद्दे पुढे यायला लागले की केपी ओली सरकार हे स्वतःच्या आजूबाजूच्या लोकांना किंवा हे स्वतःच्या जवळच्या लोकांना आणि त्यांच्या मुलांना सरकारी कंत्राट कसं देतं किंवा सरकारमधली प्रमुख पदं ही केपी ओली सरकारच्या जवळच्या व्यक्तींचीच कशी आहे. तर ह्या सगळ्यामुळे हा नेपो किड आणि नेपो बेबी हा हॅशटॅग एक्स वरती ट्रेंड होऊ लागला आणि ह्या सगळ्या आंदोलनाला सुरुवात झाली. आणि हे आंदोलन इतक्या पटापट घडलं की चार सप्टेंबरला हे सुरू झालं आणि आज म्हणजे काल दहा सप्टेंबर अगदी आठवड्याभराच्या काळात तिथे सरकार कोसळलं.
खरंय, म्हणजे जशा बातम्या यायला लागल्या तसं त्याचं भीषण स्वरूप जे आहे ते समोर आलं. म्हणजे अगदी संसद भवन असेल, राष्ट्रपती भवन असेल किंवा पंतप्रधानांचं घर किंवा मंत्र्यांची घरं जाळण्यात आली, त्यात माजी पंतप्रधानांच्या पत्नीचा मृत्यू सुद्धा झाला किंवा अर्थमंत्र्यांना रस्त्यावर मारहाण होती असा सुद्धा व्हिडिओ आला.
खरंय. हो.
तरुणाईच्या मनातला असंतोष काय निर्माण करू शकतो याचं हे उदाहरण होतं. आणि जेन झी हा शब्द सातत्याने समोर येतोय. मला प्रेक्षकांना हे सांगायचंय, कारण अनेकांच्या मनात प्रश्न निर्माण होईल की जेन झी म्हणजे नेमके कोण? तर आत्ताच्या ह्याच्यात आपण त्यांना किशोरवयीन मुलं असं म्हणतो, जे साधारण एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा या काळात जन्माला आलेली आहेत, जे डिजिटल उत्क्रांतीसोबत त्यांची वाढ झाली आहे. आणि या मुलांच्या मनातला असंतोष आता आपल्याला पाहायला मिळतोय. तिथले काही व्हिडिओज व्हायरल होत आहेत, त्यामध्ये ते मुलं असं म्हणतायत की पंतप्रधान मोदींसारखी व्यक्ती आता आम्हाला गरजेची आहे, किंवा आता मागच्या काही महिन्यांपूर्वी नेपाळमध्ये आंदोलन झालं तेव्हा सुद्धा योगी आदित्यनाथ यांचे बॅनर्स तिथे झळकत होते. आणि आता के पी शर्मा ओली यांचं एक वक्तव्य आता समोर आलंय की भारतातल्या अयोध्येमधल्या राम मंदिराला आम्ही विरोध केला म्हणून भारताने आमचं हे सरकार पाडलं आणि म्हणून आमच्यावर ही वेळ आली. म्हणजे कुठेतरी तिथला हिंदुत्वाचा मुद्दा सुद्धा यातनं समोर आलाय. तर या सगळ्याविषयी काय सांगशील?
नाही, मागच्या खरं तर जसं भारतामध्ये जी हिंदुत्वाची लाट आली आहे त्याचा कुठे ना कुठेतरी परिणाम नेपाळवर देखील होतोय, कारण नेपाळमधलं हिंदुत्वही तेवढंच प्रखर आणि कणखर आहे. नेपाळी जनतेच्या मनात जी हिंदू जनता आहे त्यांच्या मनात देखील प्रचंड असंतोष आहे एकंदरीत सरकारी व्यवस्थेबद्दल किंवा सरकारी सरकारी पॉलिसीज बद्दल. आणि जी नेपाळची जी कॉमन जनता आहे, म्हणजे जे कॉमनर्स ज्यांना आपण पॉलिटिकल टर्म्स मध्ये म्हणू शकतो, त्या जनतेला ती जनता भारताकडे अतिशय एका मोठ्या भावासारखा किंवा एक आयडल म्हणू शकतो आपण, त्या दृष्टीने नेहमीच बघत आली आहे. आता योगी आदित्यनाथ यांचं काम नेपाळी जनतेने अतिशय जवळून बघितलंय, कारण तू पोखरा असू दे किंवा अगदी नेपाळची बॉर्डरच उत्तर प्रदेश गोरखपूरला लागून असल्यामुळे नेपाळी जनतेचं उत्तर प्रदेशात येणं आणि उत्तर प्रदेशातील जनतेचं नेपाळमध्ये जाणं हे फा हे फारच कॉमन चलन आहे. त्यामुळे योगी आदित्यनाथांचं जे काम आहे ते नेपाळी जनतेने अतिशय जवळून बघितलंय आणि त्या कामाबद्दल कुठे ना कुठेतरी त्या जनतेच्या मनात एक संतुष्टी आहे किंवा ते तेही असा विचार करतायत की आम्हाला देखील असा नेता मिळाला तर आम्ही आम्ही सुद्धा अतिशय पुढे जाऊ. पण आता प्रश्न हाच आहे की नेपाळी जनतेला खरंच नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथांसारखा नेता मिळणार आहे की एखादा वेस्टर्न पाश्चिमात्य देशांनी बसवलेला बाहुला त्यांना मिळणार आहे?
हम्म.
तर हा प्रश्न खूप मोठा आहे. हा प्रश्न भारतासाठी सुद्धा खूप मोठा आहे.
नाही, तू जसं म्हणालीस की हिंदुत्वाची लाट ती आपल्याला काही अंशी बलुचिस्तानमध्ये सुद्धा पाहायला मिळते, म्हणजे अर्थात तो विषय वेगळा आहे. पण गेल्या काही वर्षांपासून हे जे सगळे देश आहे, श्रीलंका असेल, अफगाणिस्तान असेल, म्हणजे दक्षिण आशियाई देशांमधली राजकीय अस्थिरता ही खूप गंभीर आहे. कारण अशा पद्धतीने जनतेच्या उद्रेकानंतर आंदोलन होणं आणि त्यानंतर संसद भवन, राष्ट्रपती भवन किंवा मंत्र्यांना मारहाण होणं हे गंभीर आहे. आणि अशा पद्धतीचा सत्ता बदल हा खरं म्हणजे कुठल्याच देशासाठी चांगला नाहीये. पण डीप स्टेट्स याचा किती संबंध आहे याच्याशी?
अर्थातच डीप स्टेटचा मुद्दा हा सातत्याने समोर येतोय. ह्याला अनेक कारणं आहेत. म्हणजे एक सगळ्यात आता सगळ्यात आधी आपण समजून घेऊया डीप स्टेट म्हणजे नक्की काय.
हम्म.
तर डीप स्टेट म्हणजे अनेकांना असं वाटतं डीप स्टेट म्हणजे एखादी कम्युनिस्ट एंटिटी आहे आणि ते जगावरती राज्य करू इच्छिते. तर मुद्दा असा नाहीये. आता डीप स्टेट हे ही एक मिसळ आहे किंवा हे एक मिश्रण आहे. तर ह्यात अनेक घटक आहेत. ह्यामध्ये कॉर्पोरेट माफियाज आहेत जे वेस्टर्न काय म्हणतात पाश्चिमात्य जमिनीतून किंवा पाश्चिमात्य भूमीत राज्य करणारे जे कॉर्पोरेट माफियाज आहेत, ज्या मोठ्या मोठ्या आर्थिक कंपन्या आहेत, त्यातले जे लोक आहेत त्यांचा ह्याच्यात समावेश आहे. ह्यात गुप्तचर यंत्रणांचा समावेश आहे. आता सीआयएचं नाव सातत्याने नेपाळमध्ये समोर येत आहे. त्याच्यानंतर ह्यामध्ये अर्थातच जे ऍक्टिव्हिस्ट असतात त्यांचा समावेश आहे. आता ह्या सगळ्यांचं मिश्रण म्हणून हे डीप स्टेट काम करतं. आता ह्या डीप स्टेटचं उद्दिष्ट काय आहे की जी मार्केट्स आहेत किंवा जी आर्थिक महासत्ता बनण्याच्या दिशेने जाणारे जे देश आहेत त्या देशांमध्ये अस्थिरता माजवायची. आता हे भारतात करता येत नाहीये, कारण भारताला मागच्या एका दशकापासून एक अतिशय स्टेबल, एक अतिशय स्थिर सरकार लाभलंय, त्यामुळे हे भारतात करणं शक्य नाहीये. तर भारत भारत महासत्ता बनतोय, पण भारताच्या आजूबाजूलाच आपण काही प्रॉब्लेम निर्माण करून ठेवायचे, काही असे चॅलेंजेस क्रिएट करायचे की भारत तिथेच गुंतून राहील आणि ह्या सगळ्यातून बाहेर येऊ नाही शकत. त्यामुळे भारताची आर्थिक घडी सुद्धा कुठेतरी मागे पडेल. तर हा सगळा ह्यांचा उद्देश असतो. एखाद्या चांगल्या स्थिर देशामध्ये जिथे मार्केट आपल्याला दिसतंय, जिथे आपल्याला मनुष्यबळ दिसतंय, अशा देशामध्ये अस्थिरता निर्माण करायची, अशा देशामध्ये सरकार पाडायची आणि तो देश अतिशय विस्कळीत करून टाकायचा.
आणि त्यानंतर तिथे आपल्याला हवे ते बाहुले बसवायचे, सरकारी बाहुले, आणि त्यांच्यातर्फे आपण सगळा देश, सगळी सत्ता कंट्रोल करायची, हे यांचं उद्दिष्ट असतं. तर आता नेपाळमध्ये हा मुद्दा ह्यासाठी समोर येतो की हा जो सगळा जो प्रोटेस्ट होता किंवा हे जे सगळं आंदोलन होतं त्यामध्ये एक मुख्य एनजीओ काम करत होता ज्याचं नाव आहे हामी नेपाळ. आता हा हामी नेपाळचा जो जो एनजीओ ज्याच्या नावावर रजिस्टर आहे त्याचं नाव आहे गुरुंग. गुरुंग नावाचा तो ऍक्टिव्हिस्ट स्वतःला म्हणून घेणारा नेता आहे. तर आता ह्या हामी नेपाळचं जे फंडिंग आहे ते अमेरिकेतल्या अशा ज्या मोठ्या कंपनीज आहेत, अमेरिकेमधले काही हॉटेल्स आहेत किंवा काही इन्व्हेस्टमेंट कंपनीज आहेत, ह्यांच्याकडून ह्या हामी नेपाळला डिक्लेअर्ड फंडिंग मिळतं. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की हा जो हामी नेपाळ एनजीओ आहे हा नेपाळमध्ये कन्व्हर्जनची सुद्धा कामं करतो. म्हणजे जे मिशनरी कन्व्हर्जन आहे ह्यामध्ये सुद्धा या हामी नेपाळचा खूप मोठा हात आहे. आता जे मिशनरी कन्व्हर्जनचं जे फंडिंग येतं ते पाश्चिमात्य जगातून येतं, हे तर अख्ख्या जगाला माहिती आहे. तिसरी गोष्ट अशी, आता ह्या हामी नेपाळनी काय केलं तर एक डिस्कॉर्ड नावाचं ऍप होतं, तर ह्या ऍपद्वारे हे हामी नेपाळ सगळीकडे आंदोलनं कुठे सुरू आहेत, कुठे मनुष्यबळाची गरज आहे, तर ही सगळी जी डिस्कशन व्हायची ती त्या डिस्कॉर्ड ऍपवरती व्हायची आणि तिथून ही सगळी जी नेपाळी मुलं आहेत ती त्या त्या ठिकाणी जायची. आता त्यात बांगलादेशचा अनेक वेळेला त्या ऍपमध्ये चॅट चॅट बॉक्समध्ये बांगलादेशचा अनेक वेळेला उल्लेख झाला आहे की आपल्याला बांगलादेशात जे घडलं ते आपल्याला नेपाळमध्ये घडवायचं आहे. आपण बांगलादेशात जसं विद्यार्थ्यांनी सरकार उलथून टाकलं तसं आपल्याला नेपाळमध्ये सुद्धा आपल्या पिढीने सरकार उठवून टाकायचं आहे. त्यामुळे आपल्याला एक लक्षात येतं की हा एका लार्जर कॉन्स्पिरसीचा भाग आहे. ही काही छोटी गोष्ट नाही किंवा ही गोष्ट आत्ताच प्लॅन करून स्पॉन्टॅनियसली किंवा उत्स्फूर्तपणे झालेली नाही. हा हामी नेपाळ एनजीओ फार जुना नाही, हा दोन हजार वीस मध्ये याचं रजिस्ट्रेशन झालंय नेपाळमध्ये. आता दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस ह्या पाच वर्षात ह्यामध्ये इतकी कपॅसिटी खरंच आहे का की एखाद्या एनजीओ मध्ये एखादं बळ खरंच आहे का की ते एस्टॅब्लिश सरकार, जे निवडून आलेलं सरकार आहे ते उलथवून टाकू शकतं. केपी ओली सरकार हे काही प्रो इंडिया सरकार नव्हतं किंवा भारत धार्जिणं सरकार नव्हतं किंवा भारताला सपोर्ट करणारं सरकार नव्हतं, तरीही ते एक निवडून आलेलं सरकार होतं आणि ते उलथवून टाकणं हे एका एनजीओला खरंच शक्य आहे का, हा प्रश्न सध्या खूप गंभीर आहे.
तू आत्ता हे सगळं सांगितलं की म्हणजे हे प्लॅनिंग आहे, हे काही एका रात्रीत घडलेलं नाहीये.
हो.
आता नेपाळमध्ये जसं झालं, जेव्हा बांगलादेशमध्ये झालं तेव्हा सुद्धा भारतातले जे विरोधक होते त्यांना एक अशी आशा होती की हे भारतात सुद्धा व्हावं आणि त्या पद्धतीने काही काही चालू होतं.
हं.
म्हणजे शाहीन बागचं आंदोलन असेल, किसान आंदोलन असेल, सगळे प्रयत्न करून झाले तरी सुद्धा भारत खंबीर आहे, आज सुद्धा भारत खंबीर आहे. पण अनेक मराठी सेलिब्रिटी सुद्धा आता यावर बोलायला लागलेत की भारतात सुद्धा अशा पद्धतीने सत्ता बदल होईल, म्हणजे अशी आशा ठेवणं, असं स्वप्न बघणं हेच खूप घातक आहे. पण एकंदरीत अशी स्वप्न जे बघतायत त्यांना तू काय सांगशील की भारत कशा रीतीने खंबीर आहे आणि भारतात हे होणं शक्य नाही?
दोन गोष्टी ह्यामध्ये विरोधकांनी लक्षात घ्यायला हव्या. पहिली गोष्ट म्हणजे नेपाळी जनता ज्यांच्या विरुद्ध हे आंदोलन करते त्यामध्ये नेपाळी काँग्रेस पार्टी ही पार्टी आहे.
हं.
नेपाळी काँग्रेस पार्टीच्या पार्टीचे जे मिनिस्टर्स आहेत, त्यांचे जे मंत्री आहेत, त्यांनाच नेपाळी जनता मारते. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, के पी ओली यांचं सरकार हे प्रो चायना सरकार होतं, ह्याला कम्युनिस्ट बॅकिंग होतं. त्यामुळे नेपाळी जनता हे सर्रासपणे रस्त्यावरती अगदी जे कम्युनिस्ट झेंडे आहेत त्यांना फाडून जाळून कम्युनिस्ट नेत्यांना मारहाण करते. तर जे हे म्हणतायत, विरोधक म्हणतायत की हे भारतात व्हायला हवं, हे भारतात असंच व्हायला हवं, अहो पण तुमच्या तुम्ही जी विचारधारा जी इतके वर्ष पुढे घेऊन जाताय त्याच विचारधारेशी संबंधित एक सरकार नेपाळमध्ये पडलंय. तर हे जे भारतात जे व्हायला हवंय ना ते भारतात लोकशाहीरित्या लोकशाही पद्धतीने दोन हजार चौदालाच झालं. त्यामुळे आता असं उद्रेक होणं, आंदोलनं करणं हे भारतामध्ये शक्य नाही. ह्याचं कारण, महत्वाचं कारण म्हणजे आपलं जे सरकार आहे ते गावागावामध्ये लोकां लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे. आज तुमच्या मोबाईलवरती तुमचं सरकार प्रत्येक माणसासाठी अवेलेबल आहे. आज तुम्ही फोन करून तुमच्या घरी गॅस सिलेंडर येतो. आज तुम्ही फोन करून तुम्हाला तुमच्या सरकारी विम्याचा स्टेटस कळतो. आज तुम्ही फोन केलं, तुम्हाला आधार लिंक करायचंय ते सुद्धा तुमच्या फोनवरती होतं. तर सरकारच तुमचं डिजिटल पद्धतीने चालतंय आणि हीच मोठ आणि हाच या सरकारचा मोठा विजय आहे. कारण जसं आपण म्हणतो की जेनझी ही जनरेशन आहे, ही जनरेशन स्वतःला डिजिटली फार कनेक्ट करते.
हं.
आणि नेपाळमध्ये हा सगळा मुद्दा ह्याच ह्याच दृष्टीने आला की नेपाळमधल्या सरकारमध्ये ट्रान्सपरन्सी नाहीये, आम्हाला प्रत्येक काम करण्यासाठी ऑफिसमध्ये जावं लागतं आणि तिथे कोणत्या तरी अधिकाऱ्याला आम्हाला पैसे द्यावे लागतात. तर हे सगळं आता चालणार नाही. जग बदलतंय, नेपाळ सरकार सुद्धा बदलायला पाहिजे. तर हे भारत सरकारने बदल आधीच करून घेतलं स्वतःमध्ये. त्यामुळे भारत सरकारचा हाच मोठा विजय आहे की स्वतःला डिजिटलाइज करणं आणि सरकार लोकांपर्यंत पोहोचवणं हे या सरकारने काम केल्यामुळे सरकार विरुद्ध अशी तीव्र आंदोलनं हे अशक्य, म्हणजे अतिशय अशक्य दिसतंय. याचे चार पाच प्रयत्न भारतात झाले, अजून पुढेही होतील, पण मला नाही वाटत कोणतंही आंदोलन आंदोलनाचा इतका मोठा उद्रेक भारतात होईल.
अगदी खरंय. एक प्रश्न तुला जाता जाता विचारते, म्हणजे बांगलादेशच्या आंदोलनात सुद्धा विद्यार्थीच पुढे होते, नेपाळमधल्या आंदोलनात सुद्धा विद्यार्थीच पुढे आहेत. कोणत्याही देशासाठी त्यांची तरुण पिढी ही खूप महत्वाची असते आणि आपल्याकडे सुद्धा विद्यार्थ्यांना भडकवण्याची कामं वेगवेगळ्या मार्गाने केली जातात. मग त्यासाठी वेगवेगळ्या संघटना आहेत किंवा सोशल मीडियाचा वापर केला जातो. पण विद्यार्थ्यांनी त्यांची सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवावी यासाठी काय सांगशील?
यासाठी भरपूर वाचावं आणि जे व्हॅलिड सोर्सेस आहेत त्यांचा उपयोग करून वाचन करावं. उगाचच कोणीतरी काहीतरी नेता बरळतोय म्हणून त्याच्या मागे जाणं हे काही योग्य नाही. आज भारताचं तुम्ही तुम्ही लोकसंख्या बघितली तर साठ करोड जनता ही जेनझी आहे भारतामध्ये आणि ही भारताची सगळ्यात मोठी शक्ती आहे. तर ह्या शक्तीने स्वतःला योग्य दृष्ट्या ट्रेन केलं पाहिजे आणि हे जे ट्रेनिंग आहे, सोशल मीडिया अर्थातच अभिव्यक्त होण्याचं माध्यम आहे, चांगलं माध्यम आहे, पण सोशल मीडियावरती जे काही येतं ते सगळं खरंच असेल असं न मानता प्रत्येक गोष्टीचे व्हॅलिड सोर्सेस बघून त्यावरती आपली मतं निर्माण करून, त्याचा इतिहास वाचून, त्याचं पुढे त्याचं काय फ्युचर असू शकतं, भविष्य काय असू शकतं हे जाणून घेऊन मग आपले विचार व्यक्त करणं फार गरजेचं आहे.
अगदी खरंय. आणि खरंच खूप धन्यवाद शांभवी, कारण हा विषय खूप महत्वाचा आहे आणि नेपाळमधलं एकूणच राजकारण किंवा त्यामागची सगळी जी पार्श्वभूमी आहे ती तू खूप छान आणि सोप्या शब्दात आमच्या प्रेक्षकांसमोर मांडली, त्याबद्दल खरंच मी मनापासून तुझे आभार मानते. Thank you so much.
Thank you so much Bhagyashree, आणि आपण बोलत राहूया.
नक्कीच.
धन्यवाद Vivek Saptahikाचं की त्यांनी मला बोलवलं आणि आपला एक, एक मला जी माहिती आहे नेपाळबद्दल ती मला व्यक्त करण्याची संधी दिली, त्यामुळे thank you so much.
मला वाटतं की आपल्या सगळ्या प्रेक्षकांनी सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की नेपाळमध्ये किंवा बांगलादेशमध्ये किंवा इतर देशात जे घडलं ते एका रात्रीत घडलेलं नाहीये आणि जे काही घडतं ते समजून घेणं गरजेचं आहे. आता विरोधक किंवा डाव्या विचारसरणीचे अनेक लोक हे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्यक्त होतील, त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटतायत, कारण आपल्या भारतात सुद्धा असं होण्याची स्वप्न अनेक लोक बघतायत. पण आपली सदसद विवेक बुद्धी जागृत ठेवून योग्य भूमिका घेणं, ती समजून घेणं ही आजच्या काळाची गरज आहे असं मला वाटतं. आणि या सगळ्या विषयावर आपण सातत्याने चर्चा करणारच आहोत, पण आता या भागात मी इथेच थांबते. अशाच नवनवीन विषयांसाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.